गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्ते सगळ्यांना, शुभ सकाळ. चहा नाश्ता वगैरे झाला का तुमचा? माझा अजून झालेला नाहीये, कारण आता आंघोळ वगैरे झालेला आहे. तर आता आपण आज भरपूर काम आहे आणि गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता घर पहिला साफसफाई करायचं आहे. आंघोळ झालं की पहिला स्वच्छता केलं ना मग आपल्याला एकदम छान बरं वाटतं, फ्रेश वाटायला लागतं. म्हणून हे बघा आता घर वगैरे झाडून वगैरे घेतलेलं आहे. आता इकडं थोडंसं स्वयंपाकाची तयारी करून घ्यायचं आहे. लगेच मग पूजा वगैरे करायचं आहे, पण आता म्हणलं थोडीशी स्वयंपाकाची तयारी करू, मग आपण पूजेला करायचं आहे. पूजा कारण आज जास्त आहे थोडीशी, गुरुपौर्णिमा असल्यामुळं थोडंसं, म्हणून म्हणलं चला आधी थोडासा स्वयंपाक कणिक वगैरे मळून ठेवणार आहे आणि मग स्वयंपाक देवपूजा ही. मग मुलं वगैरे शाळेत गेले, एकदा सगळे गेले ना म्हणजे शांत आपल्याला पण देवपूजा वगैरे करता येते. नाहीतर मग ह्याची गडबड त्याची गडबड, ते म्हणणार डबा दे, चहा दे, आपल्याला काहीही होत नाही. म्हणून चला म्हणलं आता थोडंसं कणिक वगैरे मळून ठेवलेलं आहे, म्हणजे निम्मी स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेलं आहे मी. आता हे आपल्या मूर्त्या आहेत थोड्या खूप खराब झाल्यात, बरेच दिवस झालं घासलेल्याच नाहीयेत. तर म्हणलं चला आता एक दिवस मस्त छान असा, आणि गुरुपौर्णिमा पण आहे, म्हणलं चांगलं स्वच्छ निर्मळ एकदम चांगलं घासून घेऊया. तर ही आहे पावडर थोडीशी, एकदम छान आहे. मूर्तीला असं थोडंसं जरी लावलं ना आपल्या तांब्याच्या पितळेच्या भांड्याला तर एकदम छान भांडी निघतात. बघू शकता पांढरी आहे ही आणि पितांबरीपेक्षा पण चांगली आहे. जास्त असं म्हणजे ताकद लावायची गरज पडत नाहीये, छान अशी भांडी स्वच्छ होतात. आपले बाजारात मिळती तीस वीस रुपयाला तीस रुपयाला असं भरपूर मोठं पॅकेट असतं, तर तेच मी आणते. मग थोडं थोडं आपलं लावून कधी मधी मग तांब्याचे पितळेचे किंवा देव असतात आपले, देव पण घासले की एकदम छान असे चकाचक होतात. तर हे बघा जास्त काही नाही आपल्या इकडं, मोजक्याच वस्तू आहेत, कारण तिकडं गावी सगळं आहे. तिकडं इकडं आपलं थोडं थोडं मोजकं आणलेलं आहे आम्ही, छोटे छोटे एखादं मला जेवढं गरजेचं आहे तेवढंच मी घेऊन आलेली आहे इकडं. तर स्वच्छ सगळी म्हणलं आहे गुरुपौर्णिमा तर व्यवस्थित म्हणलं स्वच्छ करावं सगळं. आणि बघा एक गौतम बुद्धांची मूर्ती आहे, पण ती मूर्ती बरेच दिवस झालं घासलेली नव्हती, खूप घाण झाली होती. म्हणलं ती पण छान स्वच्छ घासावं. घासली ना एकदम छान, एकदम सुंदर अशी एकदम मस्त दिसती, सुंदर मूर्ती दिसती एकदम, आणि एकदम छान असं प्रसन्न वाटतं, म्हणून मी ती मूर्ती आणलेली आहे. तर हे बघा तिला सुद्धा आता चांगली अशी चकचकाचकीने अशी मस्त घासणार आहे आणि मग तिची मस्त अशी पूजा करायची आपल्याला. गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर आपल्या सगळ्या गुरूंची वगैरे देवांची आपल्या सगळ्यांची पूजा केली जाते. तर म्हणूनच म्हणलं चला आपण स्वच्छ चांगली मूर्त्या घासून बिसून घेऊया.
असंच काहीतरी असेल तर आपण ती घासायला वगैरे घेतो, कुठलं सण वार असेल तर, नाहीतर मग कुठलं लक्षात पण येत नाही आणि राहतं तसंच. तर म्हणलं चला आता घासूया चांगलं. बघा छान घासून झालेली आहे. तर छान पाण्याखाली स्वच्छ मस्त असं धुवून घेतलेले आहे. तांबे वगैरे एकदम चकाकी येते बघा, जास्त ताकद लावायची गरज पडत नाहीये. आणि जसे आपल्या पितांबरीने वगैरे डाग पडतात, ह्या पावडरने डाग पण पडत नाहीयेत. बघा सगळ्या मूर्त्या वगैरे आता घासून झालेल्याच आहेत. थोड्याशा कोरड्या कपड्यांनी छान अशा पुसल्या ना, पाणी कमी झालं की मग अजिबात डाग पडत नाहीये. परत तुम्ही एक महिना दोन महिने घासले नाही तरी मूर्ती अशी छान राहते, मस्त चकाकी राहते तशीच्या तशी, डाग वगैरे पडत नाही त्याच्यावर. बघा स्वच्छ अशी मूर्ती घासून घेतली आता. सगळं झालेलं आहे. तर आता आपण परत आणखीन पुढची तयारी करणार आहे. सकाळची एवढी घाई गडबड असती, एक झाली की एक कामं असतात. आता चहा ठेवणार आहे आपण. दूध आधीने घेऊन आलेला आहे दूध, म्हणलं चला आता दूध गरम करू, चहा करू आणि मग बाकीच्या तयारीला लागणार आहे आपण. इकडे बघा कणिक वगैरे मिळून ठेवलेलंच आहे. दूध वगैरे गरम करून चहा एकदाचा थोडासा चहा घेतला ना मग बरं वाटतं मैत्रिणींनो. इकडं दूध गरम करायला ठेवणार आहे आपण. इकडं पण आता आपण दूध ह्या साईडला ठेवून देऊ आणि मग आपल्याला घ्यायचे आहे चपात्या बनवायला घ्यायचंय, कारण डब्याला वगैरेच लागतोच डबा, काही असलं तरी पहिला डबा द्यावा लागतो मुलांचा.
दूध गरम झालेलं आहे, म्हणलं चला चहा करूया. चहा थोडासा पेला ना म्हणजे कसं तरतरी येते थोडीशी, काम करायला बरं वाटतं आणि फ्रेश वाटतं. म्हणून म्हणलं चला कोण नाही पिणार आता, एकटीसाठी चहा बनवणार आहे मी. मुलं चहा कधी घेतले घेतात, नाहीतर घेत नाही, डायरेक्ट जेवण करतात, नाहीतर मग आपलं नाश्त्याला काय असलं तर खातात. पण म्हणलं चला आज थोडासा प्यावासा वाटला चहा म्हणून बनवते. व्हिडिओ थोडासा लेट झाला कारण कालच टाकाय पाहिजे होता, पण काल गेले गावी गेले होते, दौंडला गेले होते परत, त्याच्यामुळं मग काय दिवसभर तिकडंच थोडंसं काम होतं बँकेचं वगैरे, त्यासाठी व्हिडिओ एडिट करणं पण झालं नाहीये, म्हणून आज व्हिडिओ टाकणार आहे. सकाळी ग- उशिरा घाई गडबडीत गेले तसंच आणि मग संध्याकाळी डायरेक्ट आले. छान छान मस्त इकडे चहा उकळलेला आहे, तर चहा गाळून घेणार आहे आणि थोडासा चहा घेणार आहे, मग बाकीच्या कामाला सुरुवात करायची आपल्याला. चहा वगैरे झाला, आता चपाती बनवून घेऊया. बघा चपात्या स्वयंपाक झालेला आहे, आता बाकीचे काम अजून राहिलेले आहेत, कपडे वगैरे धुवायचे राहिल्यात, पण म्हणलं आता चला देवपूजा करू आधी. देवपूजा करून मग म्हणलं बाकीच्या कामाला सुरुवात करू, कपडे भांडी वगैरे. बघा छान मस्त असं देव सगळे पुसून पासून घेतलेले आहेत आणि बघा बघू शकता फुलं पण किती छान मिळालेत. बाजारातून एक एक हार आणि फुलं भरपूर दिले होते. किती छान शेवंतीचे, पांढरी, गुलाबी मस्त असे फुलं सुद्धा मिळाले. म्हणलं बाजारात भरपूर एक दुकान आहे तिथं वीस रुपयाचे म्हणलं तरी एक हार आणि फुल देतात चांगले, मस्त फ्रेश फुलं असतात एकदम छान. चला मग हे बघा आता देवाची पूजा करून घेऊया.
आज थोडा उशीर झाला, नाही तर मग सकाळी आंघोळ झाले की दिवाबत्ती आपली होते. पण म्हणलं आज गुरुपौर्णिमा आहे तर थोडंसं निवांत करू व्यवस्थित पूजा, म्हणून स्वयंपाक वगैरे डबे पहिला करून दिले. मग निवांत म्हणलं आपला वेळ आपलाच आहे मग दिवसभर, म्हणून मग पूजा थोडीशी उशिराच केली. बघू शकताय बघा, छान मस्त अशी पूजा देवाची केलेली आहे मी. छोटासच देवघर आहे पण बरं वाटतं. मग मग तेवढ्याच आपले एक दोन मोजके देव आहेत, तेवढ्याशीच आपलं एक रुक्मिणीचा, विठ्ठल रुक्मिणीचा का फोटो आहे, हे मूर्ती आहे ती तर लई छान दिसते आपल्या देव्हाऱ्यामध्ये. बघा आता देवपूजा वगैरे झाली, आता घेतले कपडे धुवून टाकले. आबाळ पण आलेला आहे, म्हणलं परत उशीर झाला की कपडे वाळत नाहीयेत मग, आणि आतमध्ये बी कोण कुठं जा टाकायला जागा नसती, तर कपडे लवकरच धुवावं लागतात. तर कपडे वगैरे आता पूजा वगैरे झाली, मग कपडे धुवून घेतले. म्हणजे एकदाचे कपडे धुतले ना की वाळतात आपोआप, पण थोडे सुकले तरी मग आत टाकू शकतो आपण. आणि आबाळ सुरू आहे पावसाचं, काय सारखा झिमझिम पाऊस चालूच असतो. कपडे वगैरे आता धुतले, आता भूक लागलेली आहे, आता वाजलेले आहे एक दीड वाजलेले आहे दुपारची. तर चला म्हणलं थोडीशी खिचडी भिजाय घातली होती, पौर्णिमा होती त्याच्यामुळे उपवास होता आज. तर बघा मस्त अशी खिचडी आता बनवलेली आहे थोडीशी माझ्यासाठी, आता मस्त खाणार आहे. कामं सगळे उरकले. मग आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, आवडला.